फोटो काढ रे बाजूच्या ह्याच्यात.
ती काळी जरी असली ना तिला पार्लर मध्ये नेऊन गन पावडर करून आणलं तर ती अशी चकाचक चमकती बरं का हा.
बरं आमचा पवार साहेबांचा विषय अजून एक याच्यामध्ये हा मुद्दा राहिला. आता हे जे मेन गेट आपण तुम्हाला दाखवलेली हा लॉक केलेलं गेट आहे याच्यामध्ये एवढा असुविधा आहे. आणि या दिशा दिशा या दिसतच नाही या.
तुमच्याकडे आहे का
तुमचे इंजिनियर आहे काय
खाली नुसते पाहायला जर त्याला पूर्ण फुटलेलं ते खाली बीम पण टाकलेला आहे
कोण कुठे इंजिनियर आहे तर दिसतंय ना
खाली बीम तुम्हाला
आणि वरती कॉलम पण अहो नाही माती पडते तिथं अक्षरशः नुसतं हजर लावलं तर सगळं खाली येऊ लागलं ते
काय अरे बाबा बीम टाकलेला आहे मान्य आहे मला. बीम बीम मान्य आहे मला की मी असं पायानं काढून
आपण बीम टाकले तिथे कॉलम आणि बीम टाकले
दिसतच नाही तुम्ही
लागलो ना ते दिसतंय
तर तिथं फोटो येते
एकदा येऊन चेक करा तिथं तिथं काही दिसतच नाही.
बीम कुठे टाकलं तुम्ही ह्या कोपऱ्याला बीम पाहिजे होता ह्या कोपऱ्यावर बीम असा जमिनीच्या आपल्याच, अं, मार्फत काम झालंय ना
हो काय झालं माहिती का जी जुनी ड्रेनेज लाईन आपल्या जुनी जी कंपाऊंड वॉल होती ना ती ड्रेनेजवर होती तिला वारंवार आपल्याला चोकअप व्हायची ती ते वारंवार आपल्याला तिला काढता येणं शक्य नव्हतं कारण ती खाली त्याच्यावरती ड्रेनेज लाईनवर कॉलम होतो
ठीक आता याला कुठे जा
ती ट्रेनचे मागवले
तुम्ही चेक करून घ्या त्या पायपाचं समोरचं तोंड जे आहे तोंड सुद्धा फुटलेलं आहे
पुन्हा एकदा रिचार्ज करा. कारण ते काय झालं आमचा पी I अजून आला नाही. ते त्यांना एस एस टी पथक जे आहे आपलं इलेक्शन इलेक्शनच्या ड्युटीला तिकडे लावले होते ते तर त्यांना तिकडून ऑफिशियली अजून रिलीज झाले नाही ते.
त्याचे फोटो आहेत आणि राहिला विषय भिंतीचा
हं.
नाही.
जागी आहे. आणि त्या मंदिराला त्याला नेहमी सारखं कुलूप असतं ते काय
हे ह्या वेळेत असेल ना पण ह्याच्यात जे लिहिलेलं आहे का चोवीस तास बंद आहे.
हा
माया बंद कर बाई.
नाही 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 नाही. हा फोटो जो आहे ना हा फोटो मध्ये काय लिहिलेलं आहे?
हम्म. याच्यामध्ये काय लिहिलं आहे की सकाळी साडेपाच ते दहापर्यंत चालू राहील आणि रात्री चार ते नऊ पर्यंत.
हा हा
मी आलो नाही.
हा घ्या.
हम्म. आणि बाकी उरलेल्या वेळात बंद.
हा
तर मग हे फॉलो होतंय का नाही होतंय?
आपल्याच अं, मार्फत काम झालंय ना
हो काय झालं माहिती का जी जुनी ड्रेनेज लाईन आपल्या जुनी जी कंपाऊंड वॉल होती ना ती ड्रेनेजवर होती तिला वारंवार आपल्याला चोकअप व्हायची ती ते वारंवार आपल्याला तिला काढता येणं शक्य नव्हतं कारण ती खाली त्याच्यावरती ड्रेनेज लाईनवर कॉलम होतो
ठीक आता याला कुठे जा
तुमचे इंजिनियर आहे काय
खाली नुसते पाहायला जर त्याला पूर्ण फुटलेलं ते खाली बीम पण टाकलेला आहे
कोण कुठे इंजिनियर आहे तर दिसतंय ना काय
खाली बीम तुम्हाला
आणि वरती कॉलम पण अहो नाही माती पडते तिथं अक्षरशः नुसतं हजर लावलं तर सगळं खाली येऊ लागलं ते
अरे बाबा बीम टाकलेला आहे मान्य आहे मला. बीम बीम मान्य आहे मला की मी असं पायानं काढून
आपण बीम टाकले तिथे कॉलम आणि बीम टाकले
दिसतच नाही तुम्ही
लागलो ना ते दिसतंय
तर तिथं फोटो येते.
एकदा येऊन चेक करा तिथं तिथं काही दिसतच नाही.
बीम कुठे टाकलं तुम्ही ह्या कोपऱ्याला बीम पाहिजे होता ह्या कोपऱ्यावर बीम असा जमिनीच्या बरं
हम्म.
आपण त्यांच्याकडे पाठवून ती चौकशी लावा ह्याच्यामध्ये काय आहे भिंतीची लांबी आहे अडीचशे फूट
हम्म, हम्म. हम्म.
आणि जागी आहे. आणि त्या मंदिराला त्याला नेहमी सारखं कुलूप असतं ते काय
हे ह्या वेळेत असेल ना पण ह्याच्यात जे लिहिलेलं आहे का चोवीस तास बंद आहे.
हा
माया बंद कर बाई.
नाही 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 नाही. हा फोटो जो आहे ना हा फोटो मध्ये काय लिहिलेलं आहे?
हम्म. याच्यामध्ये काय लिहिलं आहे की सकाळी साडेपाच ते दहापर्यंत चालू राहील आणि रात्री चार ते नऊ पर्यंत.
हा हा
मी आलो नाही.
हा.
हम्म. आणि बाकी उरलेल्या वेळात बंद तर मग हे फॉलो होतंय का नाही होते
हा
ती ट्रेनचे मागवले ना
तुम्ही चेक करून घ्या त्या पायपाचं समोरचं तोंड जे आहे तो तोंड सुद्धा फुटलेले
पुन्हा एकदा रिचार्ज करा कारण ते काय झालं आमचा पी I अजून आला नाही ते त्यांना एस एस टी पथक जे आहे आपलं इलेक्शन इलेक्शनच्या ड्युटीला तिकडे लावलं होतं ते तर त्यांना तिकडून ऑफिशियली अजून रिलीज झालेच नाही ते
त्याचे फोटो आहेत. आणि राहिला विषय भिंतीचा.
हम्म.
नाही
आता नवी तर जुनी म्हणजे हे गटर पूर्वी आतमध्ये होती ती आता बाहेर गेली या
बर हो माहिती आहे.
ते आता बाहेर
लाईनची तर आपण तिला बंद न करता कारण काय त्या त्यावेळी तिचं आपल्याला काम पडू शकतो म्हणून तिथं आपण एक दोन शंभर देणार आहे ती ॲज it is ठेवली. ती सिडकोची गटर आहे ही अशी
मान्य आहे ती. ती काळी जरी असली ना तिला पार्लर मध्ये नेऊन गन पावडर करून आणलं तर ती अशी चकाचक चमकती बरं का हा.
बरं आमचा पवार साहेबांचा विषय अजून एक याच्यामध्ये हा मुद्दा राहिला. आता हे जे मेन गेट आपण तुम्हाला दाखवलेली हा लॉक केलेलं गेट आहे याच्यामध्ये एवढं असुविधा आहे आणि हे दृश्य दृश्य हे दिसतच नाही या.
तुमच्याकडे आहे का हा म्हणजे मग.